हॅलो गाईज, तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे पालखीचा दुसरा दिवस. आता आम्ही नावळ्यावरून निघलेलो आहोत. पालखी निघालेला आहे ठीक सकाळी पाच वाजता. पालखी पुढे आहे आणि पालखीच्या बरोबरच आहे. चला भेटूया, बघत राहा, कुठे जाऊ. तर मित्रांनो, आता आमचा नाश्त्या ठिकाणी येणार आहे. आता थोडा टाइम पोहोचू आम्ही. कुठले आहे इथल्या जाणार आम्ही, नाश्ता करणार आणि मग तुम्हाला दाखवणार. अंशाने अंशा अंशाने अंशा अजून काही मग दोन किलोमीटर आहे. जाम थकले आहेत ती. चालाचं चालाचं वान झालं सगळं. बाबा आले पुष्पा, बाबा बाबा पुष्पा पुष्पा का ना झुकेगा नहीं साला. हा डेंजर बाबा, बाबा चष्मे कला पुष्पा बाबा डॅशिंग पर्सनालिटी. यो कंचा रे रणबीर कपूर दिसते हो बघ एकदा.
आरसा बघ कसा ठेवले इकोचा.
आरसा डेंजर आहे.
त्याला.
नको चल, पायाचा पेंग्विन बनले.
बाबा भाईला रिटायरमेंट घोषित केलेलं आहे. डायरेक्ट त्याला कशा बसवली कंची गाडी सांगा बाद केले डायरेक्ट.
संघामधून बाद केलेला आहे.
राखीव खेळाडू झाले.
खपले डायरेक्ट गडी आता.
आता नाश्त्या जागावर आले आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत खरकावर. आता अंग धावतो मी, नाही म्हणजे धावणार, प्रेम धावतो आहे आणि कपिल झोपलाय आणि बाबासाहेब पण अंग धावली. तर आता तुम्ही बघायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ये
ये मजाच मजा. तर मित्रांनो, आता मी जाम थकल्या, आता चाललो जेवायला. सगळा करून बिरून सुद्धा झोप बीप घेतली, तर लागलो लाईनीला जेवणाच्या. आमचा जेवण झाला तरी काही याचा जेवण नाही अजून. याला गोळ्या दिल्या का क दिल्या?
नाम दाखवते कती रंगाच्या गोल्या.
जेमच्या गोल्या आहेत त्यांना होते गोल्या खाते.
पगर प्रेम काय बोलतो?
दाखवते थांब मी मग गोल्या कावऱ्या.
गोल्यांचा कलर बघ, यांच्या किती कलर आहेत.
थांब दाखवते थांब.
सात रंगी गोल्यात.
सात.
सतरंगी गोल्या आहेत.
त्या बघ.
जम्स गोळ्या दिल्या ना त्याला.
एक माझ्या गोल्या,
एक पोलिओची गोली आहे, एक जुलाबाची, एक डोसची गोली आहे. नाही बिजा सगळ्या अशाच दिल्या ना त्याला खावाला.
हे गुड. कती गोल्या मग दहा असतील, दहा असतील.
एक मला आणाव
चार. असा काहीच नाही, सगळ्या जेमच्या गोल्या आहेत त्या.
हम्म.
जे.
हा बोलत आहे.
तो को- जणू कोणी तो नवीन रोग तो होईल H I K H M P.
हे असतात
करोनाच्या त्याने आठ गोळ्या आहेत.
H M P H M P रोग झाले वाटतं तुला आवऱ्या गोला दिला.
पॉझिटिव्ह आले बोलते तू.
हो पॉझिटिव्ह.
काय आता आम्ही झोपतो, नंतर दाखवतो, तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो आता आम्ही उठलो ना तसाच कोण नवला पटापट लगेच निघलो पालखी घेऊन. आता रात्रीच्या ठिकाण फक्त सात आठ किलोमीटर आहे आपले निघल्यान. चला गाईस तुम्ही बघतच राहा. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो. आता मस्त काहीतरी खाता तुम्हाला दाखवता, तुम्ही बघतच राहा. आता आम्ही इथं खायला चालल्या खातो. तर गायचं आता आम्ही आलो मंचुरियन खायला. खालापूर खालापूर येथे आलेला आहोत.
तर काय आता आम्ही आलो जेवायला.
हा तू पहिला जे तू पहिला जे तू मेन.
शॉर्टकट मारता का नाही का आपण एक ब्लॉगर.
जेवायचं काम थांबू नको.
आता आम्ही जेवायला चाललोय. तू पण जेवला का? तू जेवला का? चला आता आम्ही जेवतो. जेवला का रे? जेवला? जेवून घे मग.
सर जेवून घ्या ना. सरांना थंडी भरली आली, सरांच्या आखरी मोरले. याला तर भाज्या बाबा लागत नाही, याला मटा मच्छी लागते, याला कुठल्या. हॅलो का, तर आता आम्ही मस्त जेवण केलं मस्त. आता बाजू चालत निघल्या, काहीतरी मस्त स्वीट खातो. तुम्ही पण खा काहीतरी स्वीट्स. जेवण केल्याने केल्यानंतर स्वीट्स खायला मजा येते ना, ती मजा नाही बाहेर असल्या. आवरा शुद्ध मग आता समजू नका, मी पक्का शुद्ध. आपली गावंढळ भाषा विषयच कोण काय चाललं ना आता. क खाता नक्क नाही, तुम्ही बघत राहा, तुम्हाला बघायचं ना क खाता आम्ही बघत राहा, कुठंच जाऊ नका. तर काय हा याचा स्वीट्स बघा, यांच्या दोघांचं स्वीट बघा. हे
कपल.
Couple, beautiful couple.